नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आपण आज आपल्याला ब्लाऊज शिलाई करताना आपली शिलाई जर चुकीच्या ठिकाणी आली असेल, ते शिलाई उकलायची असेल, ज्यावेळेस आपला क ब्लाऊज फिटिंगमध्ये होतो शि आणि ब्लाऊजची शिलाई उकलायची असेल तर आपल्याला भरपूर वेळ लागतो. मग आपण फक्त एक सेकंदामध्ये ब्लाऊजची शिलाई कशी उकलायची किंवा आपण ड्रेस शिलाई करत असो किंवा फिटिंग झालेला असेल, आपलं जीन्स पॅन्ट असेल, आपलं कुठलंही जर शिलाई उकलायची असेल तर आपल्याला खूप सारा वेळ लागतो. आता ही जी किट आहे ती मी ऑनलाईन मागवलेली आहे, तर ह्याच्यापासून आपण लवकरात लवकर एक सेकंदामध्ये उकलू शकतो. तर आता हे एक नोक आहे आणि हे एक आहे आपल्याला, म्हणजे इथं ह्याला पॅक आहे, इकडं जे आहे ते टोक आहे. तर आता बघा ह्याच्यापासून आपण सुईच्या साहाय्याने, ह्याच्या साहाय्याने उकलायचं का ह्याच्या साहाय्याने, हे तुम्हाला दाखवणार आहे. नेहमी कन्फ्युजन होतं की आपण नेहमी इथून उकलत असतो, पण इथून उकलणं चुकीचं आहे आपलं. इथून अजिबात तुम्ही कधीच उकलायचं नाही, कारण आपण सुईनं जसं उकलतो तसंच इथून पण येतं आणि कपडाही फाटू शकतो, कारण ह्याला टोक आहे. तर आता आपण इथून न शिलाई उकलता एक सेकंदात सहज आपण जसं मार्किंग करतो ब्लाऊजला तसंच आपण शिलाई उकलू शकतो. ते कसं काय, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. मी तुम्हाला इथं व्यवस्थित अशी शिलाई उकलून दाखवणार आहे, ह्याच्या साहाय्याने आणि ह्याच्या साहाय्याने. मग तुम्हाला लगेच लक्षात येईल की ह्या टोकाने जे शिलाई उकलणं आहे ते पूर्ण चुकीचं आहे. तर आपण ते शिलाई कशी उकलायची ते बघूयात. तर हे असं पॅक असतं आपलं, काम झालं की आपण यामध्ये व्यवस्थित ठेवू शकतो. आणि आपल्याला शिलाई करताना ह्या ज्या वस्तू असतात तर खूप उपयोगाच्या असतात. तर बघा आता मी इथं ब्लाऊज घेतलेला आहे माझा. आता ह्या ब्लाऊजची शिलाई तुम्हाला मी उकलून दाखवणार आहे. तर आपण हा ब्लाऊज इथं ठेवलेला आहे आणि याची शिलाई उकलून दाखवणार आहे आता मी तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. झूम करून थोडंसं मी तुम्हाला, तर बघू शकता इथं आपली जी शिलाई आहे मी थोडंसं उकललेलं आहे अगोदर, आणि ही जी आपली शिलाई आहे ती कशी उकलायची ते बघूयात. तर आपण जर असं जर उकलत गेलं तर आपला वेळ जसा आपण दुसऱ्या ह्याने उकलतो त्याच पद्धतीने होतं, त्यामुळं आणि कपडाही आपला फाटू शकतो, कारण हे टोक आहे याला. तर आपण असं न करता व्यवस्थित आणि परफेक्ट कसं करायचं ते बघूयात. आता आपण कपडा घेतलेला आहे आपला ब्लाऊज, ही जी बाजू आहे ह्याच्यामध्ये ठेवायची आहे, अशी पॅक करायचं आहे आणि सहज फक्त आपण असं सहज करत जायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं आपली शिलाई उकललेली आहे. काय केलेलं आहे मी, इकडून शिलाई न उकलता आपण इथल्या साह्यानं शिलाई उकललेली आहे, असं पॅक केलेलं आहे. तर तुम्ही आता इथं अर्ध उकललेलं आहे, त्यामुळे तुम्ही म्हणताल की इक पूर्ण खालीपासून शिलाई कशी उकलायची ते बघूयात. आता बघा इथं आपलं पूर्ण पॅक आहे ब्लाऊज आपला इथं पॅक आहे. तर मग अगोदर सुरुवातीला आपल्याला हे जे टोक आहे या टोकच्या साह्यानं आपण ही डबल फिटिंग केलेलं आहे मागं पुढं, ते कट करून घ्यायचं आहे, अगोदर उकलून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला लवकर तुमच्या लक्षात येईल. तर आपण सुईने जर शिलाई उकलत बसलं तर खूप सारा वेळ लागतो आपला आणि लवकर होतही नाही, त्यामुळं आपल्याला शिलाई करताना पण आपण एखाद्या वेळेस शिलाई जर चुकीची इकडं तिकडे गेली तर उकलून आपल्याला शिलाई करायची असते, वेळ कमी असतो आणि ते लवकर होत नाही, त्यामुळे आपल्याला खूप त्रास होतो. तर आता बघा थोडंसं अगोदर जे आपण पॅक केलेलं असतं थोडंसं अगोदर उकलून घ्यायचं आहे. आता आपण इथं उकललेलं आहे, मग ब्लाऊज सरळ करायचा आपला. तुमचा कुठलाही कपडा असेल तो अगोदर उलट्या साईडनी थोडंसं खालच्या साईडनी म्हणजे आपल्याला हे फसवता येईल हा टोक, तेवढं उकलून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता ही आपली शिलाई आहे, तुम्हाला मी व्यवस्थित असं दाखवत आहे. ही आपली शिलाई आहे, हे आपलं टोक आहे. तर इकडून न करता इकडच्या साईडने हे त्यामध्ये पॅक करून घ्यायचं असं, आणि सहज आपण मार्किंग करतो त्याच पद्धतीनं आपल्याला ते वरती ओढत जायचं आहे. जितकी तुम्हाला शिलाई उकलायची तितकी तुम्ही इथं सहज उकलू शकता. हे बघा, बघू शकता हे आपलं कसं इझिली सहज काही न करता आपल्याला वेळ लागला किती, एक दोन सेकंदाचा वेळ लागलेला आहे. अगोदर आपलं थोडं जास्त खालच्या साईडला उकलून घ्यायचं आहे आणि हे टोक त्यामध्ये फसवून आपल्याला हे असं वरती शिलाई उकलं जायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जीन्स पॅन्ट जरी असली तर सहज ह्याच्याने शिलाई उकलते. थोडंसं अगोदर खाली खोलून घ्यायचं. कुठल्याही जाड कपडा पातळ कपडा असू द्या, सिल्कचे जर कपडे असले आपण शिलाई ओढताना धागे निघतात आणि ते ओढल्यासारखं होतं. ह्याच्या साहाय्याने तुम्ही कुठल्याही कपड्याला व्यवस्थित असं त्याची शिलाई खोलून घेऊ शकता. वेळही वाचतो आणि आपला कपडाही खराब होण्यापासून वाचतो. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.